नमस्कार, माझं नाव मुक्ता चैतन्य आणि चिकू पिकू मासिकाबरोबर मी एक सेशन घेते पालकांसाठीचं. सेशनचं नावच आहे मुलांच्या मोबाईलचं करायचं काय. खरं तर हा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडलेला आहे, कारण मुलांचा स्क्रीन टाईम हा दिवसेंदिवस वाढतो आहे. त्यातही जी लहान मुलं आहेत, म्हणजे वयवर्ष दहा ते बाराच्या खालची मुलं आहेत, त्यांना मोबाईलबद्दल काय सांगितलं पाहिजे, कसं लिटरेट केलं पाहिजे, त्यां त्यांना चांगला मोबाईलचा वापर कसा असतो हे लहानपणापासून कसं शिकवलं पाहिजे, असे अनेक मुद्दे आहेत की जे पालकांना माहिती असले पाहिजेत, पालकांपर्यंत पोचले पाहिजेत. या सगळ्याच मुद्द्यांना धरून हे सेशन आहे. मुळामध्ये मुलांना माध्यम शिक्षित बनवणं, त्यांच्यामध्ये माध्यम भान लहानपणापासून विकसित करणं, ह्या गोष्टी कशा केल्या पाहिजेत, त्याचा विचार कसा केला पाहिजे, ह्याबद्दल ह्या सेशनमध्ये चर्चा होणारे, उहापोह होणारे, काही मार्गदर्शन उत्तरही कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा यातून एक प्रयत्न आमचा असणार आहे. त्यामुळे जरूर सहभागी व्हा. सेशन चार मेला आहे आणि इतर डिटेल्स जे आहेत ते ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला वाचायला मिळतील. Thank you.